Limelight hotel and resto bar, kudal मधील सर्वोत्तम रेस्टो आणि बार. एकदा अवश्य भेट द्या. सरकारी हॉस्पिटलसमोर, Kudal. WhatsApp number 9773232299. Family restaurant and bar, banquet hall, lodging, executive room, deluxe room, suite room, dormitory.
नडगिवे गावातील विविध विकास कामांसाठी आमदार नितेश राणे यांच्या माध्यमातून भरघोस असा निधी मंजूर करण्यात आला आहे. या सर्व विकास कामांचे भूमिपूजन दिनांक 3 जानेवारी 2024 रोजी आमदार नितेश राणे यांच्या हस्ते संपन्न झाले. कणकवली तालुक्यातील नडगिवे गावातील विविध विकास कामांचे भूमिपूजन सोहळा दिनांक 3 जानेवारीला आमदार नितेश राणे यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. यामध्ये नडगिवे गांगेश्वर मंदिर रस्ता 18 लाख, नडगिवे धुरी भाटलेवाडी रस्ता डांबरीकरण 15 लाख, नडगिवे देऊळवाडी गांगेश्वर मंदिर रस्ता डांबरीकरण 22 लाख, नडगिवे ग्रामपंचायत 15 लाख, नडगिवे मांजरेकरवाडी रस्ता 5 लाख, जलजीवन मिशन विहीर व पाईपलाईन आदी विकास कामांसाठी आमदार नितेश राणे यांच्या माध्यमातून नडगिवे गावासाठी भरघोस निधी मंजूर करण्यात आला. या सर्व विकास कामांचे भूमिपूजन ग्रामस्थ तसेच इतर पदाधिकारी यांच्या उपस्थितीत पार पडले. यावेळी भाजप पदाधिकारी शरद कर्ले, बूथ अध्यक्ष अरुण कर्ले, संतोष गुरव, माजी वित्त बांधकाम सभापती बाळा जठार, संतोष कानडे, दिलीप तळेकर, सूर्यकांत भालेकर, सरपंच माधवी मन्यार, उपसरपंच भूषण कांबळे, ग्रामपंचायत सदस्य प्रशांत धावडे, दर्शना गोंडिये, लता हिवाळकर, मयुरी कर्ले, सौ आंगवलकर तसेच माजी सरपंच अमित मांजरेकर, चंद्रकांत मन्यार, श्रीधर मन्यार, दिलीप मन्यार, अनंत पाटील, रमाकांत चव्हाण, प्रवीण मोर्ये, भास्कर राणे, भाई सुर्वे, विश्राम गुंडिये, बबल्या ठूल आंगवलकर व इतर सर्व मान्यवर व नडगिवे ग्रामस्थ मोठ्या संख्येने या भूमिपूजन सोहळ्याला उपस्थित होते. अस्मिता गिडाळे, kokan now, Kharepatan.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.